महाराष्ट्रात आज चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडलं. आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या वीस मे दोन हजार चोवीस ला होणाऱ्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील निवडणुकांकडे. ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर लोकसभा मतदारसंघात निवडणुका होणार आहेत. यातील अनेक मतदारसंघातील लढत ही प्रतिष्ठेची आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल, उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून माजी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यासह चर्चित चेहऱ्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. त्यासोबतच कल्याण आणि ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली ताकद लावली. कल्याणमधून एकनाथ शिंदेचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे उभे आहेत, तर ठाण्यातून एकनाथ शिंदेचे निष्ठावंत मानले जाणारे आणि ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के मैदानात आहेत. नरेश म्हस्के यांच्यासमोर आव्हान आहे कधी काळी एकनाथ शिंदेचे सहकारी राहिलेल्या राजन विचारे यांचं. दोन्हीकडूनही जोरदार प्रचार सुरू आहे. नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी रविवारी राज ठाकरेंनी सभा घेतली, तर राजन विचारे सुद्धा मला पाठिंबा द्या अशी गळ वंचित बहुजन आघाडीला घालत आहेत. एकूणच काय तर ठाण्यात एकनाथ शिंदेसमोर आपला बालेकिल्ला राखण्याचं आव्हान असेल तर उद्धव ठाकरेंना ठाण्यात उबाठा गटाची ताकद दाखवावी लागेल. त्यामुळे दोन्ही पक्ष कडवी लढत देत आहेत. त्यामुळेच आज आपण ठाण्यात नेमकं काय चाललंय याची माहिती घेणार आहोत. कुणाचा प्रचार कुठपर्यंत आलाय आणि कुणाचा प्रचार रखडलाय याबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. ठाणे लोकसभा मतदारसंघाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विशेष महत्त्व प्राप्त झालंय. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाला आव्हान देऊन एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. शिवसेनेची सूत्रही त्यांच्याच हाती आली. ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला, त्यामुळे uddhav thackeray आणि त्यांच्या सोबतीला असलेल्या महाविकास आघाडीने सुद्धा एकनाथ शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात आव्हान देण्याची तयारी सुरू केली. पण एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात त्यांनाच आव्हान देणं उद्धव ठाकरेंना कठीण जात असल्याच्या चर्चा सुरू आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर ठाण्यातील पक्ष संघटना, कार्यकर्ते, ठाणे महानगरपालिकेतील नगरसेवकांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला. पण कधी काळी एकनाथ शिंदे यांचेच मित्र असलेले राजन विचारे यांनी मात्र उद्धव ठाकरेंच्या उबाठा गटात राहणं पसंत केलं. त्यामुळे उबाठा गटाने ठाण्याचे दोन टर्म खासदार राहिलेल्या राजन विचारेंना मैदानात उतरवलं. पण आजपर्यंत ठाण्यात एकनाथ शिंदे यांच्यानंतर क्रमांक दोनचे नेते म्हणून ओळख असलेल्या राजन विचारेंचा तिथे फारसा जनसंपर्क नसल्याची माहिती राजकीय जाणकार देतात. त्यातच मागच्या दोन वेळा निवडणुकीत मदत करणारी पक्ष संघटना आणि कार्यकर्ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत असल्यामुळे राजन विचारेंना शून्यातून सुरुवात करावी लागते. तसंच ठाण्यामध्ये महाविकास आघाडीची ताकदही शून्यच आहे. thane loksbha मतदारसंघातील मीरा भाईंदर, ठाणे, ऐरोली आणि बेलापूर या चार मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत.
ओवळा माजीवडा मतदारसंघात शिवसेनेचे प्रताप सरनाईक तर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचे आमदार खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. त्यामुळे त्यांना इथे उबाठा गटाचे मित्रपक्ष असलेल्या स्थानिक आमदारांचे पाठबळ देखील नाही. दुसरीकडे भाजपचे चार आमदार आणि शिवसेनेचे दोन अशा सहा विधानसभा मतदारसंघातील आमदारांचे पाठबळ नरेश म्हस्केंच्या बाजूने आहे. याचाही फायदा नरेश म्हस्केंना होईल. मित्रपक्षांची ताकद नसल्यामुळे राजन विचारेंनी वंचित बहुजन आघाडीकडे पाठिंबा देण्याची मागणी केली होती. पण वंचितने उबाठा गटाच्या प्रमुखांनी म्हणजेच उद्धव ठाकरेंनी पत्र पाठवले तर पाठिंबा देण्याचा विचार करू असं उत्तर दिले. उद्धव ठाकरेंनी असं कोणतंही पत्र प्रकाश आंबेडकरांना पाठवलेलं नाही. त्यामुळे राजन विचारेंना वंचितच्या पाठिंब्यापासून मुकावं लागणार आहे. राहिली गोष्ट नरेश म्हस्केंची, तर नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मनसे प्रमुख राज ठाकरेंनी सभा घेतली. याआधीही राज ठाकरेंनी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सभा घेतल्या, पण राज ठाकरेंच्या ठाणे सभेची चर्चा जोरात झाली ती त्यांच्या लावरे तो व्हिडिओ या खास शैलीतील भाषणामुळे. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात उबाठा गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेंचा एक व्हिडिओ लावला. या व्हिडिओमध्ये त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंविषयी अपशब्द बोलताना दिसत आहेत. अंधारेंचा हा व्हिडिओ लावून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर चांगलीच टीका केली. त्याचबरोबर राज ठाकरेंनी या दरम्यान आनंद आश्रमाला भेट देत आनंद दिघेंना आदरांजली वाहिली. राज ठाकरेंच्या या सभेमुळे आणि आनंद आश्रमाला दिलेल्या भेटीमुळे ठाण्यातील शिवसैनिक आणि मनसे कार्यकर्ते भक्कमपणे नरेश म्हस्केंच्या पाठीशी उभे राहतील असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. राज ठाकरेंचा प्रभाव इथपर्यंतच मर्यादित नसेल. येत्या सतरा मेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांची शिवतीर्थावर एकत्र सभा पार पडणार आहे. या सभेचा फक्त मुंबईतच नाही तर संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रात प्रभाव पडेल. याचाही फायदा नरेश म्हस्केंना होईल. राजन विचारेंच्या पथ्यावर पडणारी एक गोष्ट म्हणजे विचारेंचा ठाण्यात जनसंपर्क कमी असला तरी उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा फायदा त्यांना होऊ शकतो. त्यासोबतच नव्याने उद्धव ठाकरेंसोबत जोडल्या गेलेले अल्पसंख्याक मते सुद्धा त्यांच्या पारड्यात पडतील. तर नरेश म्हस्केंच्या बाबतीत सांगायचं झाल्यास राजन विचारेंच्या उलट त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. ते ठाण्याचे महापौर राहिले असल्यामुळे त्यांचा स्थानिक पातळीवर चांगला जनसंपर्क आहे. तर ठाण्याचे शिवसेना जिल्हाध्यक्ष राहिले असल्याने त्यांचा पक्ष संघटनेवर सुद्धा चांगला होल्ड आहे. त्यातच राजन विचारेंकडे उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती असेल तर नरेश म्हस्के यांच्याकडे एकनाथ शिंदेंनी ठाण्यात केलेली विकास कामांची पुण्याई आहे. त्यामुळे या लढाईत कोण कोणावर भारी पडणार हे चार जूनलाच कळेल. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे ठाण्याचा बालेकिल्ला राखणार की उद्धव ठाकरे त्यांना ठाण्यात आव्हान देणार? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.